नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. विवाहबाह्य संबंध आणि त्यातून होणाऱ्या गुन्हेगारीचं प्रमाण फार वाढले आहे. वैवाहिक महिला पुरुष आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्यापेक्षा लहान वयाची व्यक्ती निवडत असतो. महिला आणि पुरुष यांना वयाचं भान राहिलेलं नाही. केवळ पैशासाठी आणि वासनेच्या हव्यासापोटी आपल्या गरजा भागवत आहेत. मात्र या अनैतिक संबंधाचा शेवट फार भयंकर होतो हे माहीत असतानाही दिवसेंदिवस विवाहबाह्य संबंध वाढत चालले आहे. अशीच एक घटना मध्य प्रदेश येथे घडलेली आहे. मध्य प्रदेश येथे रामलाल नावाचा व्यक्ती राहत होता. त्याचे वय पन्नास वर्षाचे होते. समाजात त्याचे नाव होते. तो एक नेता असल्यामुळे त्याचं प्रचंड वर्चस्व होतं. प्रचंड पैसा होता. सगळं काही व्यवस्थित होतं. असे असताना त्याचे एका पंचवीस वर्षाच्या महिलेसोबत अनैतिक संबंध होते. रामलाल हा भारताचा सर्वात मोठा नेता समजला जाणारा होता. एके दिवशी मनोहरलाल धाकड हा आपल्या प्रेयसीला घेऊन महागड्या गाडीमध्ये फिरत होता. त्यांची महागडी कार दिल्ली मुंबई एक्सप्रेस हा आठपदरी रस्ता आहे. सुरुवातीला त्यांनी रस्त्याच्या कडेला गाडी थांबवली आणि त्यांनी कारमध्येच शरीरसंबंध सुरू केले होते. रात्रीचे बारा वाजले होते. वरून जोरात पाऊस सुरू होता. अशा वातावरणात पन्नास वर्षीय नेता व त्याची प्रेयसी शरीर वासनेने बेभान झालेले होते. त्यांचे विचार शरीर वासनेने भरलेले होते. वासनेपोटी नेता भान विसरला होता. काही वेळानंतर त्यांनी आपल्या प्रेयसीला कारच्या बाहेर खाली उतरवलं आणि बाहेर आल्यानंतर दोघेही विचित्र प्रकारे शरीरसंबंध करण्यात व्यस्त होते. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली आहे. एवढा मोठा नेता असे विचित्र प्रकारे शरीरसंबंध करत असताना त्यांना कशाचंही भान नव्हतं. मनोहरलाल आणि त्याची प्रेयसी यांना काहीच कल्पना नव्हती की या रोडवर प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. हे सर्व वाईट कृत्य सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद होत होतं. एका तासाचं अंतर ठेवत दोघांनी दोन वेळा असे कृत्य केले होते. त्याच्याकडे कोट्यवधी संपत्ती असल्यामुळे त्याला कशाचीच भीती नव्हती. त्यामुळे तो संबंध ठेवण्यात मग्न होता. दोघेही बेभान असताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये संपूर्ण कृत्य कैद झाले होते. त्यामुळे त्याची पूर्ण इज्जत गेली होती. यामुळे त्याला त्याच्या पक्षातील लोक त्याला नाव ठेवायला लागली. एवढा मोठा नेता असून तो आपल्या पक्षात नाही असे म्हणत होते. प्रचंड राजकीय वर्चस्व, अफाट संपत्ती आणि सोबतच समाजसेवक आणि समाजात नाव, सोबतच त्याला समाजसेवक सुद्धा समजल्या जात होते. या नेत्याची पत्नी सुद्धा मोठ्या पदावर होती. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे त्याचे व्हिडिओ संपूर्ण भारतामध्ये व्हायरल झाले होते. मनोहरलाल धाकड या नेत्यावर मध्य प्रदेश पोलिसांनी कारवाई केली होती. कलम दोनशे शहाण्णव, कलम दोनशे पाच आणि कलम तीन अशा धारा गुन्हा दाखल केला. श्रीमंतीमुळे ती महिला त्या नेत्याच्या प्रेमात अडकली. सुरुवातीला दोघांचेही व्हिडिओ पूर्ण भारतभर व्हायरल झाले होते. मात्र आता मध्य प्रदेश पोलिसांनी त्यांचे व्हिडिओ आता प्रायव्हेट केलेले आहे. बदनामीच्या पोटी मनोहरलाल फरार झाला होता.
त्याचा मोबाईलसुद्धा स्विच ऑफ येत आहे. या प्रकरणात पोलीस अधिक तपास करत आहे. पन्नास वर्षाचा नेता आणि केवळ पंचवीस वर्षाची प्रेयसी, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. समाजामध्ये अशा विचित्र आणि अश्लील घटना घडत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.